त्या संभाजी राजांचं लाल रक्ताने माखलेलं शरीर पण हाशम म्हणतोय, ए संभा, ए संभा, क्यों मर रहा है संभा, क्यों मर रहा है? कुछ देर के लिए औरंगजेब का कहना मान ले रे संभा. तेव्हा संभाजी राजे म्हणतात, हाशम तुम अपना काम करो. असं म्हटल्यावर ते लाल झालेलं असं संभाजी राजांच्या डोळ्यासमोर नेण्यात येत आहे. संभाजी राजांना हाशम म्हणतोय, ए संभा, कुछ देर के लिए अपनी आंखें तो बंद कर रे, मुझसे तेरा ये दर्द देखा नहीं जाता. तेव्हा संभाजी राजे म्हणतात, तुम्हा स्वार्थी लोकांचे डोळे उघडण्यासाठी आम्हा स्वकीय लोकांना स्वतःचे डोळे फोडूनच घ्यावं लागेल. धाड दिशा दोन्ही आसन्न संभाजी राजेंच्या डोळ्यामध्ये टाकण्यात येतं. सर्व आवाज येतो, तांबड्या रक्ताचा पूर व्हायला लागतो. संभाजी राजेंच्या मुखात एकच शब्द आहे, जगदंबा, जगदंबा. औरंग्या शेवटची आज्ञा देतोय, लावा संभा की जीवा बाहेर निकालला. तेव्हा एवढी मोठी साखरदण आहे, साखरदणाला कडी आहे, कडी संभाजी राजेंच्या जिभेमध्ये टाकण्यात येता. धाड दिशा झटका मारण्यात येता. संभाजी राजेंची दीड हात जीभ बाहेर आहे. माता भगिनी, ज्याप्रमाणे काकडी सोलावी त्याप्रमाणे संभाजी राजेंच्या अंगात सुद्धा पूर्ण अंग सोलून काढण्यात येत आहे. ज्याप्रमाणे भेंडी कापावी त्याप्रमाणे संभाजी राजेंच्या शरीराचे तुकडे मिलीमीटर मध्ये करण्यात येत. हार विणावा त्याप्रमाणे वळू तुळापूरचे लोक संभाजी राजेंचं शरीर शिवतात. वळू तुळापूरला संभाजी राजेंची समाधी बांधण्यात येते. आजही औरंगाबादला, आजही औरंगाबादला त्या औरंग्याची कबर चोर चोऱ्यानं ओरडताय. औरंगाबाद नाही, धर्मवीर छत्रपती संभाजी नगरात. हे अकबर बाबर औरंगजेब का हिंदुस्तान नहीं है, ये छत्रपति शिवाजी राजे गुरु गोविंद सिंह और महाराणा प्रताप का हिंदुस्तान है. दादा, हाची नेम आता ना फिरे माघारी, निष्ठावंत भाव भक्ताचा स्वधर्म निर्धार हे वर्म चुकू नये. ते निष्ठा त्या देवदेश धर्मावर असली पाहिजे. तीच निष्ठा तुकोबारायांची दादा भगवंतावर आहे. दान मागितलाय, मागायचं जरूर आहे, दिलं दान जरूर आहे. दादा सेम प्रसंग जनक राजाला वरतून स्वर्गातून दादा स्वर्ग लोकातील देव घ्यायसाठी येतात. जनकजीला म्हणतात, चला जनकजी. जनकजीचं पुष्पक विमान निघतं. पुष्पक विमान वरतून जात आहे. खाली पाहतात तर काय, खाली यमलोकातील आवाज दादा जनक राजांच्या कानात पडतो.
जनकराज म्हणतात हे काय? तेव्हा स्वर्ग लोकातील इंद्रदेव सांगतात हे यमलोक आहे, मारिती तोडी ते फोडी ते संपूर्ण दादा कार्यक्रम यमलोकामध्ये सुरू आहे. जनकराज म्हणतात मला तिथं जायचं आहे, त्या लोकांचं दुःख पाहायचं आहे. इंद्रदेव म्हणतात नाही, सृष्टीचा नियम बदलू शकत नाही, तुम्ही तिथे जाऊ शकत नाही. तेव्हा जनकजी म्हणतात मला तिथं जायचं आहे. पुष्प विमान दादा, पुष्प विमान दादा यमलोकामध्ये टाकण्यात येतं. जसे दादा जनकजीचे पाय त्या रजकणावर पडतात, त्या यमभूमीत पडतात. संत चरण रज लागता सहज, वासनेचे विसा जळून जाये. जसे संतांचे पाय तिथं पडले, आता यमलोकातील सर्वांचं दुःख नाहीस झालं, सर्वांचे घाव भरले गेले. इंद्रदेव म्हणतात आता तरी चला. जनकजी म्हणतात नाही, मला त्यांना भगवंताचं भगवंताचा रसाचं रसपान करायचा आहे, मला इथंच थांबायचं आहे. इंद्रदेव म्हणतात नाही, सृष्टीचा नियम बदलू नका, तुम्हाला चलावं लागेल. जनकजी म्हणतात मी येत नाही. वरतून भगवंत म्हणतात की सृष्टीचा नियम बदलला जात आहे. तेव्हा भगवंत स्वतः यमलोकामध्ये येतात. जसे भगवंताचे पाय यमलोकाला लागले, उजळले भाग्य आता, अवघी चिंता वारली. भगवंताचे पाय जसे यमलोकाला लागले तसा यमलोकाचा स्वर्ग झाला. तेव्हा जनकजीला म्हणतात आता तरी जनकजी चला स्वर्गाकडे प्रस्थान करा. तेव्हा जनकजी म्हणतात नाही, मला याला यांना या लोकांना भक्तांना दादा तुमच्या रसकणामध्ये रसपान करायचं आहे. तेव्हा देव म्हणतात नाही, अरे जनका तुला नेमकं पाहिजे तरी काय? तेव्हा जनकजी म्हणतात मला काही नको भगवंता, फक्त तूच पाहिजे. न लगे मुक्ती धन संपदा, संत संग देई सदा. वार्त तुकोबाराय, तुकोबारायला भगवंत म्हणतात, तुकोबाराय भगवंताला म्हणतात न लगे मुक्ती धन संपदा, संत संग देई सदा. दादा शेवटी भगवंत म्हणतात जनका तुला नेमकं पाहिजे तरी काय? तिकडे वर्त दादा जनकजी सोबतच आमचे तुकोबाराय भगवंताला म्हणतात हे भगवंता तुझ्याशिवाय कोणी नको, भगवंता असं दान दे. शेवटी भगवंत काकुळतीस येतात आणि म्हणतात हे तुकोबाराया तुला नेमकं पाहिजे तरी काय? अभंगाच्या चौथ्या चरणात
तुका म्हणे गर्भवासी, तुका म्हणे गर्भवासी. सुखे घालावे आमासी, सुखे घालावे आमासी.
गुण गाईन आवडी, गुण गाईन आवडी. हेची माझी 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 आ हेची माझी हेची माझी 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 हेची माझी माझी हेची माझी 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 आ जोडी माझी सर्व जोडी सर्व.